आदरणीय ज्येष्ठ शिक्षक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी आपण येथे सर्वजण जमलेलो आहोत. देसले सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. Scout guide clap go. तसेच वेळात वेळ काढून आवर्जून आदरणीय व्ही आर चांदणे सर यांना देखील मी विनंती करीते की त्यांनी आज प्रमुख अतिथी स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. Scout guide clap go. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो माणूस पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही अशी भीमगर्जना करून शिक्षणाची महती सांगणारे विश्ववंदनीय महामानव, ज्ञानी पंडित, युगपुरुष तसेच युगप्रवर्तक, दीनदलितांचे कैवारी यांना कोटी कोटी कुळांचे उद्धारक व अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. दीनदलितांचे कैवारी म्हणजे बाबासाहेब, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे बाबासाहेब, गुलाम बनून न जगता स्वाभिमानाने जगायला शिकवणारे बाबासाहेब, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रेरक, उद्धारक व तारक शक्ती होय. भारताच्या पावनभूमीवर देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासणारे थोर महापुरुषांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव अग्रस्थानी घेतले जाते. डॉक्टर बाबासाहेब हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांना प्रत्येक क्षेत्राचे परिपूर्ण ज्ञान होते. त्यांच्या प्रेरक व स्मृतिदायक स्मृतींना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी आदरणीय अध्यक्षांना व प्रमुख अतिथींना विनंती करते की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा ही विनंती. भारताच्या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणात स्वातंत्र्यानंतर सर्वात महान भारतीय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजयी घोषित झालेले आहेत. कोलंबिया विद्यापीठाने जगातल्या शीर्ष शंभर विद्वानांची यादी तयार केली, त्यात त्यांनी प्रथम स्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव ठेवून त्यांना गेल्या दहा हजार वर्षामधील जगातल्या सर्वात प्रभावशाली शंभर विश्वमानवाची यादी प्रकाशित केली आणि या यादीमध्ये जगातला नंबर वन महाविद्वान म्हणून त्यांना गौरव करण्यात आला. तसेच चौथ्या स्थानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर प्रथम स्थानावर बुद्धांचे नाव होते. प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्ता, प्रगाढ विद्वत्ता, तल्लख स्मरणशक्ती असलेले बहुआयामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्ञानक्षेत्रातील तब्बल चौसष्ट विषयांवर प्रभुत्व होते. एवढ्या साऱ्या विषयांवर प्रभुत्व असणारे जगाच्या इतिहासातील ते प्रथम व एकमेव व्यक्ती आहे, असे इंग्लंडच्या केम्ब्रिज विद्यापीठाने संशोधनातून सिद्ध केले असून या विद्यापीठाने त्यांना जगातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती म्हणून घोषित केले आहे. सामाजिक आणि आर्थिक अडचणीवर मात करून महाविद्यालयीन पदवी मिळवणाऱ्या दलितांच्या पहिल्या पिढीमधील ते एक होते. नंतर कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र यातील अभ्यास व संशोधन यासाठी त्यांना कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून विविध पदव्या मिळवलेल्या आहेत. बाळांनो, यानंतर आपल्या शाळेतील काही विद्यार्थी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे. इयत्ता सातवी अ, शीतल महाजन.
तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिले, देशाला संविधान दिले. माझे नाव शीतल अनिल महाजन. मी इयत्ता सातवी, तुकडी अ. आज सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर, आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, अन्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा तुमचा आमचा जीवनाचा मित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.